नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज सकाळी सकाळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, खासदार, प्रवक्ते संजय राऊत यांनी एक मोठी घोषणा केली. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं त्या घोषणेला महत्त्व आहे. शिवसेना यापुढच्या निवडणुका, महापालिका, जिल्हा परिषदांच्या, पंचायत समितींच्या ज्या काही निवडणुका आहेत ते स्वबळावर लढणार अशी त्यांची भूमिका होती. त्यांनी ती जाहीर केली. शिवसेनेतल्या काही नेत्यांनी या त्यांच्या भूमिकेचं स्वागत देखील केलं. पण मला प्रश्न असा पडतो की शिवसेनेला हे सगळं गमावल्यानंतर सुचलेलं शहाणपण आहे का? तुम्हाला आठवत असेल, राजकीय इतिहास ज्यांना माहिती आहे त्यांना कदाचित याची माहिती असेल, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची जी युती झाली ती 89च्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीपासून. 1989ला लोकसभेच्या पोटनिवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये प्रमोद महाजन यांच्या पुढाकारानं बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे आणि भारतीय जनता पक्षाचे अन्य नेते यांनी एकत्रितपणे असा निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही युती म्हणून यापुढच्या काळात एकत्रितपणे निवडणुका लढवूया. त्याआधीचा संदर्भ सगळा रामजन्मभूमीच्या आंदोलनाचा होता. हिंदुत्वाचं वातावरण महाराष्ट्रात, देशात 86पासूनच सुरू झालं होतं रामजन्मभूमीच्या निमित्तानं. एक प्रकारचं वेगळं वातावरण होतं. 89ची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र आले. अर्थातच भारतीय जनता पक्षाला बऱ्यापैकी यश मिळालं होतं. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातनं शिवसेनेचा जो काही सहभाग होता, शिवसेनेची काय मदत होती ती खूप झालेली होती. त्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये, त्यानंतरची 90ची विधानसभा असेल, 95ची विधानसभा असेल, त्यानंतर 96, 98, 99, 2004, 2009 या सगळ्या निवडणुका एकत्र लढत असताना 2014ची विधानसभा ही शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष स्वतंत्रपणे लढले, मात्र निवडून आल्यानंतर सरकार मात्र एकत्रच बनवलं. 2019ची जी निवडणूक आहे ती पुन्हा विधानसभेची निवडणूक भाजप शिवसेना एकत्र लढले आणि निवडणुकीचा निकाल आल्यानंतर मात्र जनतेचा जो कौल होता तो भाजप आणि शिवसेना एकत्रित होता. मात्र मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपोटी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या सोबत शिवसेना गेली आणि uddhav thackeray 2019ला मुख्यमंत्री झाले. शिवसैनिकांसाठी सुद्धा हा मोठा धक्का होता, कारण काँग्रेसबरोबर युती करणं हे शिवसेनेच्या दृष्टीनं, शिवसैनिकांच्या दृष्टीनं फार मोठा धक्का होता. याचं कारण असं आहे की शिवसेनेला सर्वाधिक विरोध हा काँग्रेसनी केला. काँग्रेसकडनंच शिवसेनेला, शिवसैनिकांना त्या आधीची जी काही 50 वर्षे शिवसेनेची होती त्या काळामध्ये काँग्रेसकडनं मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांना त्रास झाला ॲज अ पॉलिटिकल पार्टी. आणि एकूण नुसता त्रास नव्हे तर जी काय वैचारिक भूमिका होती ती परस्पर दोन टोकांची होती. शिवसेनेचं हिंदुत्व आणि काँग्रेसची काय तथाकथित धर्मनिरपेक्षता असा तो संघर्ष होता. आणि काँग्रेस आणि शिवसेना एकत्रित येऊ शकतात ही कल्पनाही कोणी केली नसताना काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार बनलं. 2.5 वर्ष कशीबशी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री म्हणून काढली. काढली यासाठी म्हणतोय की कोरोना होता, कोरोनाचे प्रचंड मोठा तो संघर्षाचा आणि संकटाचा काळ साऱ्या राज्यावर, देशावरच होता. मात्र मुख्यमंत्री म्हणून ते मंत्रालयात किती वेळा गेले, घरी किती दिवस घरी राहिले आणि घरूनच कसा कारभार केला ह्याच्यावरती महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात खूप चर्चा झाली. त्या चर्चेत आता आपण जायला नको. एकूण काय तर ती 2.5 वर्ष झाली. 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद भोगल्यानंतर एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतनं बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत पुन्हा युती केली. खरी शिवसेना आमचीच आहे, बाळासाहेबांचे विचार आम्हीच पुढं नेतो आहे या भूमिकेतनं त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत आले आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. 2.5 वर्ष पूर्ण झाले, यशस्वीपणे काम केलं आणि पुन्हा आता जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून, अर्थात राष्ट्रवादी दरम्यानच्या काळात फुटली आणि अजित पवारसोबत आले, महायुतीला सत्ता मिळाली, भारतीय जनता पक्षाची ताकद प्रचंड वाढली. आणि या सगळ्या 5 वर्षाच्या एकूण राजकीय संघर्षामध्ये शिवसेनेच्या हातात काय आलं तर मला असं वाटतं की शिवसेनेच्या हातात पुन्हा एकला चलो रे ही जी काही भूमिका आज संजय राऊतांनी मांडलेली आहे तीच भूमिका त्यांना घ्यावी लागली. ते घेण्याची कारणं गेल्या 5 वर्षात जे काही घडलं त्याच्यामध्ये आहेत. या 5 वर्षामध्ये 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदासाठी, मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपोटी संघटना म्हणून शिवसेनेचं जे काही नुकसान झालं ते नुकसान आपल्याला या एकला चलोरेमध्ये दिसतं आहे. स्वबळावरचा जो काही त्यांचा नारा आहे त्याच्यामध्ये दिसतं आहे. मला तर असं वाटतं की या 5 वर्षामध्ये शिवसेनेचे जे नुकसान झालं त्यामुळं शिवसेना जवळजवळ 40 वर्ष मागं गेली.
40 वर्ष या अर्थानं की 85-86 साली शिवसेनेची जी अवस्था होती, अर्थात लोकसभेला आता शिवसेनेचे खासदार निवडून आले असले तरीसुद्धा, कारण 85ला खासदारांची संख्या ही अशा पद्धतीनं शिवसेनेची नव्हती, एखादा दुसरा खासदार कदाचित असेल तेव्हा, म्हणून 40 वर्ष शिवसेना मागं गेली या 5 वर्षामुळं असं मी म्हणतोय. कारण 1989च्या इलेक्शनच्या आधी शिवसेना स्वतः निवडणुका लढत होती. अर्थात ते निवडणुका त्यावेळी ते लोकसभा आणि विधानसभेच्या फार भानगडीत पडतच नव्हते, ते महापालिकांपुरतेच मर्यादित होते. मात्र त्यावेळी शिवसेनेची जी काय परिस्थिती होती संघटना म्हणून, कारण आता अर्ध्यावर संघटना एकनाथ शिंदेंनी घेऊन गेलेली आहेत. जी काय उद्धव ठाकरेंकर शिवसेना म्हणून संघटना म्हणून आहे त्यातले अनेक जण आता बाहेर पडत आहेत. आपण बघितलं 4 दिवसापूर्वी शिवसेनेचे पुण्यातले 5 माजी नगरसेवक हे केवळ पक्षाचे वरिष्ठ पक्षाच्या पुण्यातल्या संघटनेकडे लक्ष देत नाहीत, आपल्याला त्यामुळं भविष्य नाही म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. सांगायचा उद्देश हा आहे की जी उरली सुरली शिवसेना आहे त्याची संघटनासुद्धा आता पूर्ण संपलेली आहे आणि जवळपास शिवसेना 40 वर्ष मागं म्हणजे 85-86 सालामध्ये शिवसेनेची जी काय परिस्थिती होती जवळजवळ त्या परिस्थितीत शिवसेना पुन्हा पोचलेली आहे आणि म्हणून शिवसेनेला एकला चलोची भूमिका आज जाहीर करावी लागली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचा पूर्ण अनुभव घेतला, 2.5 वर्ष त्यांच्यासोबत सरकार चालवलं, मुख्यमंत्री झाले uddhav thackeray. पण यामधल्या काळामध्ये पक्षाचं, संघटनेचं, शिवसैनिकांचं जे प्रचंड नुकसान झालं त्याची भरपाई खरं तर होणार नाही. संघटना म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी जी काही वाढवली होती, संघटनेची जी काही इमेज होती, बाळासाहेबांचा जो काही दरारा होता तो सर्व दरारा संपून गेला आणि पुन्हा शिवसेना जवळपास 40 वर्ष मागं गेली असं माझं स्वतःचं मत आहे. या पुढच्या काळाची जी आव्हानं आहेत शिवसेनेसमोरची ते आणखी बिकट आहेत, कारण 85-86 साली जो मी उल्लेख करतोय त्यावेळी शिवसेनेला गमावण्यासारखं काहीच नव्हतं, जे काही मिळणार होतं ते अधिकचंच मिळणार होतं, संघटनाच वाढणार होती. तो काळ वेगळा होता, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. शिवसेनेनं या 5 वर्षात बरंच काही गमावलेलं आहे आणि पुढं आता काही मिळवायचं असेल तर त्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागणार आहे आणि तो संघर्ष करण्यासाठी पूर्वी प्रचंड निष्ठावंत शिवसैनिकांची फौज होती, आता ती फौज उरली आहे का हा खरा शिवसेनेपुढचा प्रश्न आहे. कारण मधल्या काळामध्ये मी आता जे म्हटलं ते बरंच काही होऊन गेलेलं आहे, निष्ठावंत राहिलेले नाहीत आणि जे कोणी आहेत आत्ता ते संघटना किती मजबूत करतील हा मोठा प्रश्न आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक ही शिवसेनेसाठी जशी भारतीय जनता पक्षासाठी महत्त्वाची चॅलेंज आहे, आव्हान आहे, कारण त्यांना ती महापालिका ताब्यात घ्यायची आहे, तसं शिवसेनेसाठी सुद्धा ते मोठं चॅलेंज आहे. नुसतं चॅलेंज नव्हे तर अस्तित्वाचा प्रश्न आहे. महापालिका ताब्यात ठेवणं हे शिवसेनेसाठी मोठं आव्हान असणार आहे आणि त्याचसाठी शिवसेनेनं खरं तर आत्ता हे शेवटची, ज्याला आपण शेवटचा जो उपाय म्हणतो तो केला आहे, तो म्हणजे स्वबळाचा नारा दिला आहे आणि राज्यभरातल्या सर्वच निवडणुका मुंबई महापालिकेसह स्वबळावर लढण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. मला असं वाटतं की शिवसेनेसाठी हे मोठा यापुढचा काळ हा मोठा संघर्षाचा असणार आहे. मुंबई महापालिका मी आता म्हटलं तसं त्यांच्यासाठी मोठं चॅलेंज असणार आहे. यापुढच्या काळामध्ये शिवसेनेची वाटचाल कशा पद्धतीने राहील याच्यावरती आपण वेळोवेळी बोलूच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता इथं थांबूया. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.